माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की आवडते ना. आवडल्या त्याच्यानंतर कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका कसा वाटला. एक गाव होतं, एका गावामध्ये एक म्हातारा होता, त्याला तीन पोरं होती. तीन पोरामधून एका पोराला त्यानं शेताकडे कामाला लावलं, दोघाला शिकिलं, लहानाचं मोठं केलं. लोकाच्या इथं सालं धरलं, लोकाच्या इथं पाणी भरलं, लोकाच्या इथं कष्ट केले आणि दोन पोराला नोकरीला लावलं. मेहनतीला फळ आलं. एक पोरगं अमेरिकेत लागलं, एक पोरगं क्लास 1 अधिकारी झालं. बराच काळ निघून गेला, पोरायचं लग्न वयाचं झालं. एक पोरानं लव्ह मॅरेज केलं, अमेरिकेमधल्याने लव्ह मॅरेज केलं. शेताकडल्या पोराला बाजूच्या गावची पोरगी बघून लग्न लावून दिलं. अंतिम वय आलं, 80 वर्ष वय झालं, म्हातारं थकलं. म्हातारं म्हणलं, तू या भावाला बोलून घे, मला त्याला बघायचं आहे. अमेरिकेच्याला फोन लावला आणि भाऊ तू ये, आपला बाप थकलाय. तर अमेरिकेचं म्हणलं, मयाच्यानं येणं होईना, मयापाशी टाईम नाही, तू तू बघून घे. क्लास 1 अधिकाऱ्याला लावल्याच्या नंतर तेच पण तसाच म्हणला, मला काम आहे, मी थोड्या वेळाला येतो. तर मित्र हो, म्हातारं अडाणी पोराच्या गळ्याला बघून ढसा ढसा रडलं आणि त्याला म्हणलं, मी तुझ्यासाठी काहीच केलो नाही, त्याला शिकलो, त्याला लहानाचं मोठं केलो. तर माझं सांगण्याचं फक्त तात्पर्य एवढंच आहे मित्र हो, तुम्ही शिकलेलं लोक अडाणी भावायला तुम्ही कमी समजिता, पण मायबापाला विचारा, शेवटच्या घडीला कोण कामाला येते. तुम्ही शिकता, तुमचे लेकरं बाळं शिकिता, तिकडं सिटीत राहता. अडाणी पोराची दशा तुम्ही त्या मायबापाला विचारा. ते मायबापाची सेवा करते, मायबापाचं सगळं करते. तुम्ही शिकलेलं लोक आम्हासारख्याला अडाणीला कमी समजिता. शेवटी मायबापाची सेवा आम्ही.